कधीकधी जिथे कोणालाही आशा उरत नाही, तिथे एखाद्याचा विश्वास आणि प्रेम चमत्कार घडवतो. आज तुम्हाला सांगतोय एक अशी गोष्ट, एका छोट्या मुलाची आणि एका जखमी पक्षाची, जी शिकवते की धैर्य आणि सातत्याच्या पंखांनी कोणतीही मर्यादा पार करता येते. चला ऐकूया पूर्ण गोष्ट, जिचं नाव आहे आशेचे पंख. एका लहानशा गावात आरव नावाचा एक मुलगा राहत होता. एके दिवशी त्याला तुटलेल्या पंखाचा एक छोटा पक्षी सापडला. इतर लोक म्हणाले, हा पक्षी पुन्हा कधी उडू शकणार नाही. पण आरवने हार मानली नाही. रोज तो त्या पक्ष्याला खाऊ घालायचा, त्याच्या जखमेची काळजी घ्यायचा आणि त्याला पंख हलवण्यासाठी प्रोत्साहन द्यायचा. आठवडे गेले, पण पक्षी अजूनही उडू शकत नव्हता. आरवचे मित्र त्याची थट्टा करत म्हणाले की त्याचे प्रयत्न व्यर्थ आहेत. पण आरव हसून म्हणाला, हा पक्षी कधीच उडला नाही तरी चालेल, पण मी माझ्या परीने सर्वोत्तम प्रयत्न केला हे मला माहीत असेल. एका सकाळी सूर्य उगवत असताना पक्षाने आपले पंख पसरले आणि थोड्या थरथराटाने आकाशात उंच झेप घेतली. आरवच्या डोळ्यांत आनंदाश्रू आले. तो पक्षी मुक्तपणे आकाशात उंचावताना तो पाहत राहिला. त्या दिवशी आरवने आयुष्यभरासाठी एक धडा शिकला की लोक तुमच्यावर शंका घेतील, परिणाम यायला वेळ लागेल, पण सातत्यपूर्ण प्रयत्न आणि विश्वास अशक्यालाही शक्य करून दाखवतात. संदेश: तुमच्या स्वप्नांवर किंवा प्रयत्नांवर कधीही हार मानू नका. जरी इतर लोक तुमच्यावर विश्वास ठेवत नसले तरी खरी ताकद धैर्य, सातत्य आणि आशेमध्ये आहे. त्या लहानशा गावात एका मुलाने दाखवून दिलं की प्रेम, काळजी आणि विश्वास यांच्या बळावर अशक्य गोष्टीही शक्य होऊ शकतात. तुम्हीही आरवसारखं प्रयत्न करत राहा, कारण खरी ताकद धैर्य, सातत्य आणि आशेमध्ये असते. ही गोष्ट आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंटमध्ये तुमचं मत शेअर करा आणि अशाच प्रेरणादायी गोष्टींसाठी चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नव्या गोष्टीसह. तोपर्यंत स्वप्न बघत राहा आणि विश्वास ठेवा. धन्यवाद.